ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या वारीनं एक नवीन उंची गाठली ते राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरेजी, आमचे या ठिकाणी विभाग आहे त्या विभागाला म्हणजे ज्याचे मंत्री आपले पालकमंत्री देखील आहेत, ग्रामविकास आणि या ठिकाणी ग्रामविकास विभाग जो आहे त्या विभागाच्या माध्यमातून अतिशय मोठं काम आपण या ठिकाणी करतो. आणि मी संपूर्ण ग्रामविकास विभागाच्या सगळ्या टीमचं आणि आरोग्य विभागाच्या देखील सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो की निर्मल वारीची संकल्पना अत्यंत सुंदरपणे या ठिकाणी आपण करतो. आणि विशेषतः आपले विभागीय आयुक्त असतील आणि आपल्या या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि आपले सोलापूर जिल्ह्याचे सीओ, SP सगळी टीम या लोकांनी अहोरात्र मेहनत केली. पुण्यातही केली, साताऱ्यातही केली, पण सोलापूरवर सर्वाधिक भार असतो. त्यामुळे सोलापूरने या ठिकाणी अतिशय चांगली ही सगळी व्यवस्था केली, त्याबद्दल मी त्यांचेही अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जयकुमार गोरेजी, तुम्ही यावर्षी नवीन बेंचमार्क तयार केले आहेत, स्वच्छतेचे नवीन आयाम तयार झाले, अतिशय सुंदर जर्मन हँगरच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या राहण्याची उत्तम सुविधा केली, महिला वारकऱ्यांकरता स्वच्छतागृहासोबत स्नानगृहाची व्यवस्था तुम्ही उपलब्ध करून दिली, त्या ठिकाणी फूट मसाजर मशीन तुम्ही उपलब्ध करून दिल्या, जे जे करता येईल ते ते सगळं या ठिकाणी केलं. आणि म्हणूनच यावेळेसचं वारीचं वेगळेपण हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. पण यावर्षी जयकुमारजी तुम्ही इतके मोठे बेंचमार्क सेट केलेले आहेत की आता तुमचा विक्रम हा पुढच्या वर्षी तुम्हालाच मोडावा लागेल आणि यापेक्षा अधिक चांगलं काय करता येईल, अधिक सेवा कशी करता येईल. कारण आपल्याला माहिती आहे जवळपास बहुतांश वारकरी हे या ठिकाणी मुखदर्शन घेत असतात, पण त्या मुखदर्शनानेही त्यांना तेवढंच पुण्य मिळतं जेवढं खरोखर आतमध्ये जाऊन गाभाऱ्यातलं दर्शनाचं पुण्य आणि मुखदर्शनाचं पुण्य हे सारखंच आहे. आणि हेच पुण्य आपल्याला जर इतर कुठे प्राप्त करून घ्यायचं असेल तर ते वारकऱ्यांच्या सेवेत आपल्याला मिळतं. आणि म्हणून तेच पुण्य प्राप्त करून घेण्याचं काम हे तुम्ही आणि या सगळ्या टीमने केलं. हे असंच उत्तरोत्तर तुम्ही करत राहावं अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला करतो आणि तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे ज्यावेळी वारीचं नियोजन होतं त्यावेळी मी जयकुमारजींना सांगितलं होतं की जयकुमारजी, चांगल्या प्रकारे आपल्याला हे नियोजन करायचं आहे. ही एक मोठी संधी असते की ज्यामध्ये आपण सेवा करू शकतो. त्यावेळेस मलाही कल्पना नव्हती की इतक्या चांगल्या पद्धतीनं ते याचं नियोजन करतील आणि म्हणून मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.